काल अ, मुंबईला अ, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची तुम्ही भेट घेऊन त्या ठिकाणी एम आय डी सीचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी तो मांडला आहे, तर काय सांगाल, काय झालं त्या बैठकीमध्ये?
त्या बैठकीत उद्या एच पी सीची बैठक आहे पॉवर कमिटीची आणि तिच्यावरती उद्या शिक्कामोर्तब होणार आहे. आणि अकोल्यामध्ये लिंगदेवची जी एम आय डी सी आहे ती काही दिवसामध्ये तिचा नारळ फुटला जाईल आणि दोन तीन वर्षामध्ये ती एम आय डी सी साकारली जाणार आहे. बऱ्याच वर्षापासून तरुणांनी जे स्वप्न पाहिलं होतं हाताला काम भेटावं, तर मला वाटतं काही प्रमाणामध्ये तरुणांच्या हाताला काम देण्यामध्ये मला यश येणार आहे.
एम आय डी सीची काय संकल्पना आहे नेमकी, म्हणजे कशी असणार आहे, काय?
एम आय डी सी ही तिथं कुठलंही मोठं प्रदूषण करणारे उद्योग येणार नाहीये, तिथं तिथं केमिकल इंडस्ट्रीज येणार नाहीयेत. म्हणजे पर्यावरणाचं संतुलन राखून तिथं ती एम आय डी सी उभी राहणार आहे. कारण ही एम आय डी सी उभी बऱ्याच ठिकाणी राहत आहेत, उद्योग तर भेटत आहेत, पण काही दिवसानं लोकांना पन्नास शंभर वर्षानंतर त्रास व्हायला लागतो. तर असला कुठलाही प्रयोग तिथं केला जाणार नाही, कारण आपला तालुका हा निसर्गानं नटलेला तालुका आहे. आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये मुख्य व्यवसाय हा पर्यटनावरती आधारित व्यवसाय आहे. आपल्या तालुक्यामध्ये अगस्ती सहकारी कारखाना आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं काही काही होईना इथं हे होते, मार्केट कमिटी आहे. परंतु ज्यांच्याकडे जमीन नाही, ज्यांच्या हाताला काम नाही, तर त्या तरुणांच्या हाताला काम भेटण्यासाठी ती एम आय डी सी उभी राहते. मी ज्या वेळेला चाकण इथं माझी पहिली बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये मी म्हणजे अकोले विधानसभेची पहिली बैठक चाकणपासून सुरू झाली, त्यावेळेला त्या तरुणांना मी तालुक्यातील रस्ते करतो, तालुक्यामध्ये एम आय डी सी आणतो, हे सगळे शब्द दिले होते. मला वाटतं त्याच्या पुढे जाऊन मी पिंपरकण्याचा पूल असेल, कोतुळचा पूल असेल किंवा अकोल्याचं उपजिल्हा रुग्णालय असेल, ही असंख्य कामं केली. पण माझ्या दृष्टीनं हा एम आय डी सी हा माझ्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे, कारण अकोल्याच्या एम आय डी सीचे एकोणीसशे त्रेसष्ट साली पहिला सर्वे झाला होता जामगावला, परंतु म्हणजे सिन्नरच्या एम आय डी सीच्या आधी, पण मधल्या काळामध्ये कोणत्याही आमदाराने ह्या बाबीकडे लक्ष दिलं नाही. माझ्या माध्यमातून, आदरणीय अजित पवार साहेबांच्या माध्यमातून किंवा उदय सामंत उद्योगमंत्री यांच्या माध्यमातून एम आय डी सी येते आहे. खरं तर या नेत्यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो, कारण त्यांच्यामुळे मला ह्या जनतेला माझी आश्वासनं पूर्ण करता आली.
हा, दुसरा प्रश्न असा होता, काचीचा पुलाचा जो प्रवास आहे तो कुठपर्यंत आलाय? कारण लोकांच्या मनामध्ये उत्सुकता आहे, कारण पर्यटनाला त्यामुळे मोठी अ, चालना त्या ठिकाणी मिळणार आहे.
काचेचा पूल साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये, म्हणजे त्याचं खरं तर तो आपल्या महाराष्ट्रात हा पहिला किंवा दुसरा पूल आहे, याच्या आधी काचेचा पूल कोणीच केला नाही आणि त्यामुळे त्या टेक्निकली काम करणारी माणसं पण खूप कमी आहेत त्याची, आणि ज्यांच्याकडनं करायचं आहे त्याच्याकडून इतकं चांगलं काम करायचं आहे, कारण काचेचा पूल केला आणि एखादा प्रसंग जर घडला तर सगळं खापर माझ्यावरती किंवा त्या एजन्सीवर फुटलं जाईल. तर म्हणून आम्ही त्या सगळ्या काळजी घेऊन साधारणतः ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान प्रत्यक्षात त्याचं काम सुरू.